नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 13 सप्टेंबर भागामध्ये मेघना म्हणते, ही खोटं बोलते, मी हा व्हिडिओ तिला पाठवलाच नाही. चारू नीरजला म्हणते, जीजू हा घ्या मोबाईल आणि तुम्हीच बघा मला कुठल्या नंबरवरून व्हिडिओ आला. आता नीरज बघतो आणि म्हणतो, मॉम हा तुझाच फोटो आहे. मेघना म्हणते, आजकाल हे कुणीही करू शकतं, हिने सगळा बनाव रचलाय. आणि चारू, हे तू सगळं माझ्यावर ढकलू शकत नाही हा, तू तुझ्या स्वार्थासाठी दायजेला मारलंस. आता बंधू ओरडतो, मेघनाबाई हा व्हिडिओ तुमच्याकडं आला कसा? चारू म्हणते, दायजीला मारावं हा हेतू माझा कधीच नव्हता, हे मी मुद्दाम नाही केलं, हा एक अपघात होता आणि माझ्या विरोधात यांच्याकडे पुरावा होता म्हणून मेघना आंटीने ब्लॅकमेल करून मला हाताशी धरलं. आपल्या इशाऱ्यावर ह्या मला नाचवत होत्या. शिनूशी लग्न होईल या आशेवर ह्या सांगतील तशा मी वागत होते. आता मेघना ओरडते, ही धादांत खोटं बोलते. नीरज ओरडतो, इनाफ मॉम, तू व्हिडिओ शूट केला? अगं त्यापेक्षा चारूला तू थांबवू शकत होती. तू जर तो इनहेलर चारूकडून घेऊन दायजेला दिला असता. रघुनाथ म्हणतो, आई वाचली असती, आई वाचली असती. चारूपेक्षा जास्त आईच्या मृत्यूला तुम्ही जबाबदार आहात. चारू रघुनाथच्या पायाशी बसून म्हणते, नाही दादा, सगळी माझी चूक आहे, पण एवढ्यामुळे मेघना आंटीने तुम्हा सगळ्यांना बर्बाद करण्यासाठी मला भरीच पाडलं. यांनीच मला शिनूला मुंबईला घेऊन जाण्याची आणि तिकडे हॉटेलमध्ये राहण्याची आणि शिनूला अडकवण्याची आयडिया दिली होती. मी प्रेग्नंट आहे हा खोटा रिपोर्ट देण्यासाठी यांनी डॉक्टरांना पैसे दिले. यांनी मला इथून जातानाच सांगितलं होतं ते लवकरच निशीला नांदिवलीला पाठवणार. हे सगळं मी आत्ता तुम्हाला सांगते, कारण ज्यासाठी आत्तापर्यंत मी यांचं ऐकत होते ते साध्य झालंच नाही. माझं शिनूशी लग्नच नाही झालं. मी इथून गेले ना तेव्हाच मला वाटायचं इकडे यावं आणि तुम्हाला सांगावं की दाजीची शेवटची इच्छा होती शिनू आणि ओवीचं लग्न. पण मी तसं सांगितलं असतं तर खुनाच्या आरोपाखाली मलाच अटक झाली असती आणि मी घाबरले. पण तेच विचारण्यासाठी उमा आत्याने मला बोलून घेतलं. आता मेघना ओरडते, वा वा, काय खोटं बोलतेस, काय गं, कोण विश्वास ठेवणार तुझ्यावर? आता नीरज ओरडतो, मी विश्वास ठेवणार. मेघना म्हणते, नीरज आर you mad? अरे मी तुझी मॉम आहे. नीरज म्हणतो, त्याच गोष्टीची आज लाज वाटते. मॉम, तू एक आई आहेस ना, आणि तू दुसऱ्या आईच्या मुलीला असं टॉर्चर करते. शिनूच्या लग्नाचा प्लॅन करून तू लाली आत्याला दुखवलं आणि बिचारी ओवी, मला तर खूप लाज वाटते. अगं तुझ्यामुळे ती आई होऊ शकत नाही आणि एक आई असून आईच्या मुलाला तू मारायला निघालीस. अगं तुला जर निशी आवडत नव्हती तर सांगायचं ना मला, मी माझ्या निशीला घेऊन गेलो असतो तुझ्यापासून लांब, वेगळं राहिलो असतो आम्ही.
तसं पण मी तुझ्यापासून वेगळंच राहत होतो ना, कशाला आली तू परत? आणि हे सगळं करायची काय गरज होती तुला? बंधू म्हणतो, ज्या बाईला स्वतःच्याच मुलाची पर्वा नाही तिला दुसऱ्याच्या मुलाची काय पर्वा असणार? मेघनाबाई, तुम्ही आमच्याशी फार चुकीचं वागलात. रघुनाथ म्हणतो, स्वार्थ, ढोंगीपणा यांनी माणूस माणुसकीतून उठतो आणि याचं ज्वलंत उदाहरण मोठ्याने ओरडतो, तुम्ही आहात मेघना सचदेव. फक्त स्वतःचा विचार करणारी वृत्ती माणसाला किती खालच्या पातळीला नेऊन ठेवते याचं उत्तम उदाहरण तुम्ही दोघी आहात. वा, एकीला प्रेम हवं होतं आणि दुसरीला तिच्या मुलाचं प्रेम मान्य नव्हतं. ह्या सगळ्यामध्ये माझ्या निशी आणि ओवीचा काय दोष होता? निशी मान्य नव्हती ना तुम्हाला? मग स्पष्ट सांगायचं, नाही मान्य आहे. वरती नाटकं करून तिला सून बनवून घेतलं आणि नंतर तिच्या जीवावर उठलात. हो, माझ्या मुलीने तुम्हाला आईची जागा दिली होती. अशी असते आई. तुम्ही केलेल्या गुन्ह्याची शिक्षा ह्या ओवीला भोगावी लागते. मरणाच्या दारातून आली माझी पोर आणि आली कशी? स्वतःच्या मातृत्वाचा हक्क गमावून. रघुनाथ खूप बोलतो, पण तरी पण मेघना तोऱ्यातच असते आणि हे नीरज बघत असतो. आता रघुनाथ मोठ्याने ओरडतो, का केलं हे मेघना सचदेव? नीरज म्हणतो, मॉम बोल ना, आहे का तुझ्याकडे उत्तर? निशी पुढे येऊन म्हणते, सर त्यांनी काही नाही केलं, नाही दिला मला त्रास, मी स्वतः निघून आले. नीरज रडत म्हणतो, बास कर गं निशी, नको घेऊ कुणाची बाजू. अगं किती मोठं मन आहे तुझं आणि ते ओळखायला चांगुलपणा लागतो आणि या बाईमध्ये जराही चांगुलपणा नाही. मला बोलायला हे वाईट वाटतं, पण हिने स्वतःहून सगळी नाती संपवली. मॉम, मी सगळं ऐकल्याशिवाय इकडनं जाणार नाही. काय विचारतो, तू केलंय ना सगळं? आता मेघना ओरडते, हो हो हो, मीच केले हे सगळं. नाही आवडत मला ही निशी, ना कधी आवडली होती. मी सरळपणाने तुला सांगत होते, तू ऐकलंस माझं? अरे माझ्या घराची डोरबेल आहे ना, ती सुद्धा माझ्या घराला आणि माझ्या स्टेटसला शोभल अशी घेते, पण तू माझ्या स्टेटसला न शोभणारी मुलगी सून म्हणून माझ्या डोक्यावर आणून बसवली. तुम्हाला दूर करण्याचा मी खूप प्रयत्न केला, पण ही गावंढळ मुलगी सतत तुझ्यावर भुरळ पाडत होती. मला वाटलं होतं तुमची जुनी मैत्री निशीला तुझ्यापासून लांब करेल आणि तू निकिताच्या जवळ जाशील. तसं झालंही. मी चांगला बंदोबस्त केला होता आणि तितक्यात निशी प्रेग्नंट आहे हे कळालं मला आणि ही न्यूज मला तुझ्यापर्यंत पोहोचू द्यायची नव्हती आणि म्हणून निशीकडून येणारे कॉल मी निकीकडून कट करत होते. ह्या मूर्ख मुलीला हे सुद्धा कळालं नाही मी तुझा नंबर तिच्या मोबाईलवरून ब्लॉक केला होता आणि ही इकडं निघून आली. हसून म्हणते, मला वाटलं तिने तुझा पिच्छाच सोडला, मला खूप आनंद झाला होता, पण तू ह्या गावंढळच्या मागे मागे आलास. नीरज, मला हेच कळत नाही, तू हिच्या प्रेमामध्ये एवढा का गुंतला? होय म्हणते मेघना आंटी, प्रेम कधी स्टेटस बघून करता येत नाही. जिथे पैसा असतो ना तिथं स्टेटस, पैसा, श्रीमंती हे मॅटरच करत नाही. तुम्ही फक्त एकदा नीरजच्या चेहऱ्यावर आनंद असलेला बघितला असताना, एक आई म्हणून तुमचा मुलगा निशीसोबत किती खुश आहे हे बघितलं असताना तुम्ही निशीला कधीच हेट केलं नसतं. तिच्या बाळाला मारण्याचा विचार तुमच्या मनातही आला नसता. मेघना म्हणते, हे बघ ओवी. आता नीरज ओरडतो, बास. रडत म्हणतो, यामुळे माझी निशी एवढी घाबरली होती. हात जोडून म्हणतो, सॉरी निशी. पाया पडत म्हणतो, दादा मी माझा शब्द नाही पाळू शकलो, माफ करा मला. रघुनाथ उठवायला जातो, तेवढ्यात त्याचं लक्ष दाराकडं जातं. तर तो पोलीस, त्यांच्याबरोबर पोलीस महिला पण असतात. रघुनाथ म्हणतो, पोलिसांना कुणी बोलवलं? नीरज म्हणतो, मी बोलवलं. आता मेघना घाबरते. तेवढ्यात पोलीस महिला येतात आणि मेघनाला पकडतात. नीरज म्हणतो, सॉरी मॉम, तू जेवढे गुन्हे केले खरी बघता तुझी जागा जेलमध्ये. मेघना म्हणते, नीरज चुकलं माझं, मी असं करायला नको होतं, प्लीज मला माफ कर, शेवटचं माफ कर. नीरज म्हणतो, मी तुझं काहीच ऐकणार नाही, तू निशीच्या बाळाच्या जीवावर आलीस. आता नीरज तिचे सगळेच गुन्हे सांगतो. पोलीस ओरडायला लागतात. ती म्हणते, नीरज ऐक ना माझं, एकदा तरी ऐक ना, मी तुझी आई आहे ना. नीरज म्हणतो, मी संपवतोय नातं, मला नको आहे तुमचा पैसा आणि प्रॉपर्टी, मला ही नाती हवी. इन्स्पेक्टर प्लीज हिला घेऊन जा. रघुनाथ म्हणतो, थांबा इन्स्पेक्टर साहेब, असं करू नका, तुम्हाला सत्य कळालं आहे आता, तुम्ही तुमच्या आईला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका. तो म्हणतो, नाही दादा, कुठली आई आपल्या मुलाचा संसार उद्ध्वस्त करायचा प्लॅन करते. मेघना रडत म्हणते, नीरज बेटा मी हात जोडते, प्लीज तुम्ही सांगा ना. मंजू म्हणते, ही चारू अंगणात खेळायची आणि तीच आज सगळ्यांच्या जीवावर उठली, याला जबाबदार तुम्ही आहात, कशी दया करायची तुमच्यावर. मेघना लालीकडे बघते. लाली म्हणते, ए तू माझ्याकडे बघूच नको हा, माझी मती भ्रष्ट झाली होती, ओवी आई बनू शकत नाही म्हणून मी तिला अद्वा तद्वा बोलले, माझ्या शुनूच्या आयुष्यातून दूर करायचा प्रयत्न केला, पण हे सगळं पाप ना तुझं होतं तुझं, आता तुझ्या पापाचा घडा भरला. निशी म्हणते, सर सर ऐका ना, त्यांनी जे काही केलं ना ते तुमच्यासाठी केलं, प्लीज तुम्ही त्यांना माफ करा ना, प्लीज थांबवा ना त्यांना, तुम्ही प्लीज त्यांना शिक्षा देऊ नका. पण नीरज स्माईल करतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.